आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
राजा बनला आहात तर मग हे संबोधन तर ऐकावंच लागेल ना?
मग तर मलाही तुला महाराणी म्हणून हाक मारावी लागेल.
मी तुमची महाराणी थोडीच आहे.
आणि मी मी तुझा राजा आहे.
अवश्य, राजा तर सर्वांसाठी राजाच असतो. आणि तसंही राज्याभिषेकाच्या आधी तुम्ही माझ्या हृदयाचे राजाच तर होतात.
सीते, आजकाल तर तू मला महाराज म्हणून संबोधते आहेस. मला खूप विचित्र वाटतं. या संबोधनाला ऐकण्याची अजून सवय नाही मला, म्हणून ते खटकतं.
राजा बनला आहात तर मग हे संबोधन तर ऐकावंच लागेल ना?
मग तर मलाही तुला महाराणी म्हणून हाक मारावी लागेल.
मी तुमची महाराणी थोडीच आहे.
आणि मी मी तुझा राजा आहे.
अवश्य, राजा तर सर्वांसाठी राजाच असतो. आणि तसंही राज्याभिषेकाच्या आधी तुम्ही माझ्या हृदयाचे राजाच तर होतात.
आज तर खूप उशीर झाला. महाराजांचं तर स्नान आधी सगळं यावरून झालं असेल. आत्तापर्यंत मला त्यांच्या सेवेसाठी हजर व्हायला हवं होतं. मी त्यांचा प्रथम सेवक आहे. आज ते काय म्हणतील? लक्ष्मण अयोध्येत येऊन आळशी झाला.
अजून काही झालं नाहीये. आपण हा फलाहार तर करून जा. अजून तर महाराज मातांना प्रणाम करून आपल्या कक्षातही आले नाहीयेत.
तुला कोणी सांगितलं?
माझ्या गुप्तहेरानी.
हं? तर तूही गुप्तहेर नेमलेस. हे पहा, गुप्तहेर नेमण्याचा अधिकार केवळ राजाला असतो, प्रत्येकाला नाही.
पत्नीलाही असतो.
अच्छा, मग मी जेव्हा वनवासात होतो तेव्हा माझी हेरगिरी कुणाकडून करून घेत होतीस?
ताईकडून. ताईने मला तुमची सगळी कथा ऐकवली आहे.
कुठली कथा?
शूर्पणखेची. ती इतकं म्हणत होती तर तिच्याशी विवाह का नाही केलात?
<laughs>
नाथ, काही खाऊन घ्या.
नाही, खूप उशीर झालाय. खरंच आज मला महाराजांसमोर लज्जित व्हायला लागेल.
चिंता करू नका नाथ, महाराज आत्ताच आपल्या पूजा कक्षात गेले आहेत.